आज या ठिकाणी Mohol शहरातल्या जनतेला, Mohol शहरातल्या प्रत्येक नागरिकाला, Mohol तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाला आनंद झालेला आहे. जे बेकायदेशीर अनगर अप्पर तहसील कार्यालय या ठिकाणी मंजूर करण्यात आलं होतं, सरकारच्या जीवावर, एका आमदाराच्या जीवावर चुकीच्या पद्धतीनं कागदपत्र गोळा करून अनगर हे माढा तालुक्याच्या बॉर्डर असलेलं गाव हे Mohol तालुक्याच्या मध्यवर्ती दाखवलं गेलं होतं. त्या ठिकाणी शासनाची दिशाभूल केली होती, जनतेची दिशाभूल केली होती आणि ही दिशाभूल आज मुंबईच्या हायकोर्टामध्ये या ठिकाणी उघडी पडलेली आहे. त्यामुळं अनगरकरांचा पराजय झालेला आहे आणि मोहोळकरांचा विजय झालेला आहे. त्यामुळं या ठिकाणी मनापासून आनंद झालेला आहे. राजकारणाच्या जीवावर, सत्तेच्या जीवावर दडपशाही चालत नाही, ही डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांचा कायदा या ठिकाणी सांगतो आणि तो कायदा या ठिकाणी विजय झालेला आहे. म्हणून आम्हाला या ठिकाणी मोहोळकर म्हणून या ठिकाणी आनंद झालेला आहे.